Hey guys, welcome back to my channel. तर आम्ही आता आहोत kalyan स्टेशनला. तीन देविया, तीन मायलेकी. आज आम्ही फिरायला चाललो आहे kalyan metromallमध्ये. तर आता आहोत ब्रिजवर, बीच करतोय.
अगोदर आम्ही चाललोय कोळसेवाडी.
अगोदर आता कोळशीवाडीमध्ये जाणार आहे. प्राचीला काहीतरी ड्रेस घ्यायचा आहे तिथून आणि त्यानंतर तिथून रिक्षाने आम्ही मॉलमध्ये जाणार आहे. तर आम्ही आता बसलेलो आहे ऑटोमध्ये आणि ऑटो खूप खालती आहे, खूप ऊन आहे. ती मम्मी पाणी कशी पिते बघा ऑटोमध्ये. अरे अरे अरे,
लाव ना लाव तोंड.
अरे ती परत
नको तर तुम्ही प्या आधी मम्मीला.
अरे लाव चल, एवढं काय. तर आम्ही आता पोहोचलो.
मला नाही तोंड लावून प्या.
आम्हाला लवकर संध्याकाळी घरी जायचं होतं म्हणून आम्ही दुपारी निघालो मॉलला. नाहीतर संध्याकाळी गेलो असतो तर मग यायला खूप लेट झालं असतं, म्हणून आम्ही आताच आलो आहे. तर आम्ही आता पोचलेलो आहे मॉलमध्ये. आम्ही आता पोचलेलो आहे मॉलमध्ये. तर आता एंट्री करतोय. खूप दिवसाने आले, भरपूर दिवसाने मॉलमध्ये आम्ही आलेलो आहे. आम्ही तिघी जणी. आणि मुद्दामून आम्ही दुपारी आलो कारण की जास्त गर्दी नसेल इथे म्हणून. आणि माझे हायलाइट्स किती छान दिसतात ना मम्मी, हायलाइट्स.
तरी तू बोलते.
तर खूप छान वाटते, खूप दिवसांनी आलोय इथे आम्ही.
काय टाईट होतं तुला?
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the
तर आम्ही पहिले बघू आता कुठे कुठे काय काय चांगलं काय आहे ते. आणि भूक पण लागली आहे खूप, काय खाल्लेलं नाही आहे. पहिले खायचं का?
आता इथून आलोय तर ते फिरूया.
ठीक आहे, तर पहिले फिरूया सगळीकडे, बघू काय काय आहे. मी तर असं काही घेणार नाही इथे खूप, मी फक्त यांच्यासोबत आले आज. तर इकडे मस्त Westside आलेला आहे मॉलमध्ये, चांगलं वाटतंय. हम्म. इकडे मी चप्पल बघते आता, प्राची मला घेऊन जाणार आहे आज. ही छान वाटते ना,
तीच घातलेली ना मग ती असे ती पण बस.
ही घातलेली आहे. साईज बघतोय पायाची किती आहे ते. मम्मीची थर्टी, माझा मोठा माझ्यापेक्षा, माझा खूप छोटा. किती आहे? Thirty three. तर आम्ही Westside मध्ये जाऊन आलो, चप्पल एक घेतली प्राचीने मला, खूप छान अशी. अं, तू कुठली का ती पर्ल बोलतात ना त्याला, पर्ल वाली चप्पल आहे,
मोतीवाली बोल ना मग मराठी.
मोतीवाली चप्पल खूप मला खूप आवडली आणि तिने मला घेऊन दिली आहे गिफ्ट. बाराशे रुपये चप्पल, बाराशे रुपये चप्पल घेतली आज मी. अं, आणि आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय प्राची? हा, zudio मध्ये चाललोय. मेट्रोमध्ये नवीनच झालंय, Westside पण नवीन झालंय आणि zudio पण नवीन झालेला आहे मेट्रोमध्ये. आणि zudio मध्ये पण खूप छान छान व्हरायटी असतात सगळ्या आणि स्वस्त स्वस्त असतात. परफ्यूम, बॉडी स्प्रे सगळं काही खूप छान असतं. आम्ही चाललोय आता हळू. आणि मम्मीला, मम्मी खूप भीती वाटते मम्मीला इथून जायची. आणि फायनली मम्मी गेली आहे zudio मध्ये. इथे पण खूप छान छान व्हरायटी असतात आणि एकदम रिझनेबल प्राइस असतं. इथे आम्ही इथे एंट्री करतोय.
Nothing like a guy could treat me right. Wanna take a chance when you love me right. I can be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a
तर आता आम्ही zudio body spray घेतलाय आणि थोडेसे टॉप घेतलाय आणि आता आम्ही चाललोय max मध्ये. max पण हा माझा फेवरेट ब्रँड आहे. इथे पण रिझनेबल टॉप, टी शर्ट्स मस्त मस्त असतात आणि जास्त कॉस्टली नसतात, एकदम रिझनेबल असतात. थ्री नाईन्टी नाईनला आहे. Buy two buy two get hundred percent off. तर आता आम्ही max मधून निघालो आहे आणि दोन टॉप घेतलेत मी आणि आता आम्ही डी आय वायमध्ये चाललो आहे. मिस्टर डी आय वाय एकदम बेस्ट आहे, खूप छान. इथे ना सगळं किचनचं सामान वगैरे सगळं सगळं काही मिळेल.
Nothing like me right. Wanna take a chance when you let me ride. I can be the best thing in your life. Baby, let's take a drive, take a drive.
हे छान आहे बेस्ट.
Baby, let's take a chance, take a drive. Baby, let's take a drive, take a drive. Baby, let's take a drive, take a drive.
food कोर्टला आलोय खायला खायला. वाव चायनामध्ये बघतो इथे काय काय आहे, तसं आम्ही ऑर्डर करू. Chicken spring roll, dragon chicken सगळं आहे.
Chicken overloaded sizzlers.
दुसरं काय बघ अजून. तर हे सगळं काही आहे. तर आम्ही इथे Schezwan rice with chilli chicken घेतोय एक बाउल आणि बाकी अजून दुसरीकडे पण बघू काय काय आहे ते. सगळीकडून व्हरायटी आज बघूया. ह्या वाव चायनामधून आम्ही फक्त एवढंच घेतोय. आता आम्ही मॅगडीमध्ये बर्गर घेतलेला आहे, chicken lava cheese lava burger. आता ये चिली आहे, चिकन चिली आणि शेजवान फ्राईड राईस. काय आणायला गेली तू? बर्गर, बर्गर आणतो. घे खा खा. तर आम्ही इथे मॅकडीमधून अमेरिकन सुप्रीम होल म्हणजे चीज लावा बर्गर घेतलेला आहे आणि इथे किट कॅट शेक आहे आणि फ्राईड राईस आणि चिकन चिली बाउल वाव चायनामधून घेतलेला आहे. आणि प्राची अजून गेलेली आहे के एफ सीमधून, तिला बर्गर खायचं आहे के एफ सीचं. तर इथे प्राची गेलेली आहे, बघा प्राची आहे.
Look like a guy can treat me right. Wanna take a chance when you let me ride. I can be the best thing in your life. Baby, let's take a drive.
तर आज ही सगळी प्राचीने आम्हाला ट्रीट दिलेली आहे, मला आणि मम्मीला. तर thank you Prachu so much. आमची प्राची जास्त हसत नाही,
तिखट आहे.
जास्त हसत नाही. हे खायला पहिले हे बर्गर खा. तिखटसे खूप छान आहे, मस्त आहे.
Look like a guy can treat me right. Wanna take a chance when you let me ride. I can be the best thing in your life.
प्राचीने K F C burger घेतलेला आहे आणि हे काय कोक आणि हे कोक आहे. आता आमची shopping वगैरे सगळं झालेलं आहे, खाऊन पण झालेलं आहे, खूप काही काही खाल्लंय. आणि आता आम्ही निघतोय घरी जायला, कारण की उशीर होईल खूप, म्हणून आम्ही निघतोय आता. आता निघतो आहे, तर बाय बाय मॉल. आणि ह्या टायमाला आलं ना की बरं वाटतं जरा, जास्त गर्दी वगैरे पण नसते, सगळं मस्त आरामात होतं. आणि संध्याकाळच्या टायमाला आलं ना की खूप रश असते, खूप रश. तर आम्ही निघतोय आता.
आणि माझी माझ्या फोनची बॅटरी लो आहे. आता माहीत नाही पुढे व्हिडिओ करता येईल की नाही. ट्रेनमध्ये उभा आहे. पकड.
गर्दी आहे खूपच.
खूप गर्दी आहे ट्रेनमध्ये आणि आम्ही लटकलोय ट्रेनमध्ये. आता आंबिवली आलंय, आता टिटवाळा येईल आणि आधी मला घ्यायला येणार आहे. तर मग आम्ही घरी जाऊ. मी इकडे जाईल आणि हे इकडे जाईल, मी इकडे हे इकडे. सांग ना असं फाटे फुटते.
तुला तू येऊ शकते पण तुला यायचं नाही.
हां, लाईट गेली ट्रेनमध्ये आली.
तुला
गेले आहे घरी. मम्मी आणि प्राची तिकडे गेले आणि मी आले इकडे. आणि खूप थकायला झाला आज, कारण की मी सकाळी लवकर उठले होते. तर खूप थकलो आहे shopping करत करत. तुम्हाला तर माहिती असेल बायकांना किती वेळ असतं shopping चं. तर <laughs> ये काय, तर खूप थकले, खूप पाय दुखायला लागले आता. आणि मी तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं आहे. तर मी हे बॉडी स्प्रे घेतलेलं आहे आणि चप्पल पण घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते मी, थांबा. आणि मी ही चप्पल घेतली आहे, खूप छान वाटतं. हे मोती आहे ना, पाय घातले की असं वाटतं की आपल्या पायाला चिटकवलेले आहेत. तर मला मी दाखवते, एक मिनटं थांबा. तर हे बघा, ही चप्पल इतकी कम्फर्टेबल आहे ना. हे जे हिल्स पण आहेत, पण चालायला इतकी कम्फर्टेबल आहे ही चप्पल आणि खूप छान वाटते अशी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.